नमस्कार, मी प्रांजली, Pranjal psychology या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मी एक सायकोलॉजिकल काउन्सिलर आणि लाईफ कोच आहे. आणि आपल्या लाईफमध्ये काय आहे ना, खूप सारे गुंतागुंतीचे प्रॉब्लेम सुरू असतात. सोल्युशन प्रत्येक प्रॉब्लेमला असतं. हो, सोल्युशन हे प्रत्येक प्रॉब्लेमला असतं. काय ना, आपला इगो हे प्रॉब्लेमवर आपल्याला सोल्युशनच शोधू देत नाही. हो, आता तुम्ही प्रत्येकजण म्हणाल मला इगो नाहीच आहे, समोरच्या व्यक्तीलाच इगो आहे. प्रत्येकजण हाच विचार करतो आणि हा विचार म्हणजेच इगो ना, नाही का? तर आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय असा आहे की घरामध्ये भांडणं होतात, सगळ्यांच्या घरामध्ये होतात. मग ते सॉर्ट आउट कसे करायचे, त्याला कसं सॉल्व करायचं? आणि होतं काय, भांडण झालं की आपल्याला खूप राग येतो आणि मग तो राग आपण कसा व्यक्त करतो? मी एक स्त्री आहे, सो मी स्त्रिया कशा व्यक्त करतात, तर त्या अगदी चूप राहतात, बोलतच नाही. म्हणजे पुरुषही असं करतात, फक्त स्त्रियाच करते असं मला म्हणायचं नाही आहे. बोलत नाही, निघून जातात किंवा आपल्या रूममध्ये जाऊन चुपचाप बसतात, काही रडतात, काही भांडी आपटतात जोरजोराने, काही धाड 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 धाड. आता वॉशिंग मशीन आली आहे, म्हणजे आधीच्या काळात वॉशिंग मशीन नव्हती, तर धाड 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 कपडे आपटायचे. आणि त्यातही कहर, जर मुलांचा स्टडी घ्यायचा असेल तर त्या मुलाचं काही खरं नाही त्या दिवशी. हो, त्याच्यावर मार हा 100% बसणार म्हणजे बसणार. पण मला सांगा, हे काय होतं, त्याच्यामुळं नुकसान कोणाचं आहे? आपलंच आहे. आपल्याच डोक्यात ते निगेटिव्ह थॉट्स, ते भांडण, त्या भांडणातले शब्द हे कंटिन्यू आपल्या डोक्यामध्ये फिरत राहतात. तिने मला असं म्हटलं, तिने मला तसं म्हटलं, किंवा त्याने मला असं म्हटलं, त्यांनी माझा असा अपमान केला, त्यांनी मला असे असे शब्द बोलले. आणि होतं काय, तेच ते तेच ते विचार आपल्या डोक्यामध्ये फिरल्यामुळे आपलं मानसिक संतुलन बिघडतं. म्हणजे मानसिक स्थिती आपली चिडचिडी होते, खिन्न होते, दुःखी होते. आणि त्या खिन्न दुःखी मानसिकतेचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. <coughs> आपला BP low होतो, स्ट्रेस येतं, घाबरल्यासारखं होतं, जेवायला जात नाही.
चक्कर यायला लागतात. बरेचदा खूप विचार केल्यामुळे चक्कर येतात, कारण आपण जेवण जात नाही, त्याच्यामुळे विकनेस येतो, मग चक्कर येतो, डोकं दुखायला लागतं, यासारख्या गोष्टी होत राहतात. मग आपल्याला या गोष्टी थांबवायच्या आहे. मग थांबवायच्या कशा? मग आपल्याला काय करावं लागेल, ज्या व्यक्तीशी आपलं भांडण झालं त्या व्यक्तीसोबत आपल्याला पॅचअप करणं गरजेचं आहे. मग हे पॅचअप करायचं कसं? <coughs> तर पॅचअप करायचं म्हणजे मीच का करायचं, हा एक पहिला प्रश्न. तर या प्रश्नाचं उत्तर आपण एका स्टोरीच्या स्वरूपात शोधण्याचा प्रयत्न करूया. मी तुम्हाला एक छोटीशी स्टोरी सांगते. कसं असतं, जॉईंट फॅमिली आता नाही आहेत पण असतातच, आताही आहेत. हां ठीक आहे, खूप 3-4 जावा एकत्र नसेल राहत, पण बऱ्याच ठिकाणी 2 जावा एकत्र राहतात. आणि 2 जावा जरी एकत्र राहत नसतील तरी सून आणि सासू एकत्र राहतात. <coughs> आपण स्टोरी बघूया. मी 2 जावा घेतलं म्हणून की 2 जावांची स्टोरी आहे असं नाही आहे. नणंद भावजई असू शकते, सासू सून असू शकते, कोणीही असू शकते. तर या स्टोरीमध्ये आपण 2 जावा हे एक पात्र घेऊया. ते एक छान जॉईंट फॅमिलीचं घर असतं, सगळं छान असतं. आणि एक दिवस काय होतं, त्या 2 जावांमध्ये भांडण होतं, कुठल्या का कारणाने होतं, आणि त्या एकमेकीवर खूप खूप बोलायला लागतात. तू असं केलं, तू तसं केलं, मी होती म्हणून असं झालं, नाहीतर तुझं काही खरं नव्हतं. मग दुसरी म्हणते, हो तुम्ही काय केलं, मला माझ्याकडून किती कामं करून घेता, एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. मग त्या रागात त्या एकमेकीला म्हणता, मी तुझं तोंड बघणार नाही, मला याच्यानंतर काय बोलायचं नाही आहे, मी मुळीच बोलणार नाही तुझ्याशी, वगैरे वगैरे. नेहमीचे डायलॉग्स असतात ते भांडणातले, ते सुद्धा तिथे होतात. आणि दोन्हीही जावा, छोटी आणि मोठी, आपापल्या रूममध्ये जाऊन बसतात. जी छोटी जाऊ असते ती विचार करते की आपलं भांडण कशासाठी झालं. ती आठवायला लागते एक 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 गोष्ट आणि म्हणते की हां, याच्यासाठी आपलं भांडण झालं होतं, मग असं झालं, मग तसं झालं. आणि तिला एक ट्रिक शिकवलेली असते तिच्या एका फ्रेंडनी, रिलेटिव्हनी, I don't know, आणि किंवा तिने कुठे ऐकलेली असते.
तर तिने ऐकलेलं असतं की जर असं भांडण झालं तर काय करायचं, कसं पॅचअप करायचं. तर ती काय करते, ते सगळं भांडण आठवतं आणि ती विचार करते की हां, आपल्या जाऊबाईंशी तर आपलं भांडण झालं, पण हे या या कारणाने झालं, पण आपल्या जाऊमध्ये हे हे त्यांचे वाईट गुण आहेत, पण आपल्या जाऊबाईंमध्ये काय चांगले गुण आहे, त्यांनी आपल्याला कशी मदत केलेली आहे, आपण ज्या वेळेसपासून सून म्हणून या घरात आलो त्यावेळेपासून त्यांनी आपल्याला काय काय मदत केली आहे. तर ती ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी असते तिच्या मोठ्या जाऊमधल्या, त्या ती आठवायला सुरुवात करते आणि तिची एक लिस्ट तिच्या डोक्यामध्ये तयार होते. आणि मग ती विचार करते की बाप रे, आपल्या जाऊबाईंनी आपल्याला एवढी मदत केलेली आहे. ठीक आहे, घर म्हटलं की थोडे वादविवाद होणारच होणारच आणि व्हायलाच हवे, पण ते कसे पॅचअप व्हायले, कसे समजून घ्यायचं हे आपल्या हाती आहे. ते कसे वाढू नये याची काळजी घेणं आपल्या हाती आहे. तर ती किचनमध्ये जाते, तिथे छान 2 कप चहा बनवते आणि आपल्या जाऊच्या रूममध्ये जाते आणि दार नॉक करते. तर जाऊ एकदम डोर ओपन करते आणि बघते तर ही असते. ती म्हणते, काय झालं आता, काय राहिलं आहे तुझं? तर म्हणते, काही नाही ताई, मी तुमच्यासाठी आणि चहा केला होता आणि माझ्यासाठी, तर आपण दोघे मिळून चहा पिऊया. ती म्हणते, तू तर बोलली होती की मी तुझ्याशी बोलणार नाही, मी तुमच्याशी बोलणार नाही वगैरे वगैरे. ती बोलते की हो ताई, मला आत तरी येऊ द्याल, चहा पिता पिता आपण बोलूया. म्हणते ठीक आहे, ये. आणि मग ती म्हणते की ताई ठीक आहे, आपलं जे काय भांडण झालं ते या या कारणाने झालं, पण काय आहे ना की मी आठवलं की तुम्ही मला आलं तेव्हापासून मला येत नव्हता, मला स्वयंपाक येत नव्हता, मला या ह्या गोष्टी हे पदार्थ बनवता येत नव्हते, सासूबाई ओरडायच्या, तेव्हा तुम्ही मला कसं कव्हर करायचं, कसं प्रोटेक्ट करायचं, कसं सांभाळून घ्यायचं, या सगळ्या गोष्टींचा मी विचार केला आणि ठीक आहे, झालं ते झालं, विसरून जाऊया. आणि एवढ्या चांगल्या तुम्ही असताना मी कशी काय तुमच्याशी न बोलता राहू शकते. आणि त्या दोघींचं पॅचअप होतं. हो, ही स्टोरी सांगण्याचा उद्देश एवढाच की आपण थोडं झुकलं तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तर आपल्याला बघायचं आहे की सपोज भांडण झालं, समोरचा व्यक्ती भांडतोय, तुम्ही नाही भांडत, समोरचा व्यक्ती बोलतोय, तर काय करायचं? चूप राहा, शांत राहा, रिॲक्ट होऊ नका. आणि समोरच्या व्यक्तीचं बोलणं झाल्यावर, तो थोडा शांत झाल्यावर जे काय आहे, जो काय प्रॉब्लेम आहे तो समजून घ्या आणि त्या व्यक्तीला समजावून सांगा.
जसं आपण स्टोरीमध्ये बघितलं की सगळा दोष समोरच्याला द्यायचा का? नाही. थोडं त्याचं चुकलं असतं, थोडं आपलं चुकलं असतं. टाळी एका हाताने वाजत नाही हे आपण आधीपासून शिकलोय, ऐकतोय. जर आता त्या स्टोरीमध्ये ती लहान जाऊ गेलीच नसती तर भांडण काय झालं असतं? वाढतच राहिलं असतं. आणि त्या सगळ्या भांडणाचा परिणाम हा त्यांच्या फॅमिलीवर झालेला असता. त्यांचे सासू सासरे, त्यांचा नवरा, दीर, भासरा, मुलं, या सगळ्यावर त्याचा वाईट परिणाम होत गेला असता. तेव्हा कुणाशी आपलं भांडण झालं, मनमुटाव झाला, तर समोरच्या व्यक्तीच्या कुठल्या चांगल्या गोष्टी आहेत हे आधी फाइंड आउट करा, हे आधी शोधा. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या समोरच्या व्यक्तीच्या चांगल्या गोष्टी फाइंड आउट करता त्यावेळेस ज्या वाईट गोष्टी असतात ना त्या आपोआप मागे पडतात. कारण ही छोटी छोटी जी भांडणं आहेत ना ती आपलं मानसिक स्थिती, मानसिक स्वास्थ्य, शारीरिक स्वास्थ्य बिघडवतं. <coughs> मानसिक स्वास्थ्य आणि शारीरिक स्वास्थ्य हे एकमेकावर डिपेंड आहे. मानसिक स्वास्थ्य बिघडलं की तुमचे शारीरिक स्वास्थ्य हे 100% बिघडणार. आणि जर तुमचं शारीरिक स्वास्थ्य बिघडलं तर तुमचं मानसिक स्वास्थ्य बिघडणार. आणि हे सगळे बिघडलेल्या स्वास्थ्यामुळं आपली जी छोटी छोटी मुलं आहेत त्यांच्यावर त्याचा खूप वाईट परिणाम होतो. तुम्ही भांडताय कचा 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 घरी, मुलं तेच बघतायत ना, त्यांना तुम्ही कसं शिकवणार की राग करायचा नाही, राग यायला नको, असं रिॲक्ट व्हायला नको. तुम्ही त्यांचे रोल मॉडेल आहात, तुम्हाला बघतायत आणि तुम्हाला फॉलो करतायत. आणि असं म्हणू नका की समोरच्यात काही चांगले गुणच नाही. प्रत्येक माणसात काही ना काही चांगले गुण असतातच. त्या कमीत कमी जरी असले तरी जे काय असेल त्या चांगल्या गुणांकडे बघा. आणि जे आपलं फॅमिली कॉन्फ्लिक्ट आहे, कौटुंबिक भांडण आहे, ते मिटवा. आपण झुकलो म्हणून हरलो असं मुळीच नाही आहे. तुम्हाला आठवत असेल की झुकणारा हा सगळं जगसुद्धा जिंकू शकतो. आणि आपल्याला तर आपल्याच लोकांसमोर झुकायचं आहे, दुसरे नाही आहेत, ते आपल्याच फॅमिलीतले आहेत, आपल्याच कुटुंबातले आहेत. त्यांच्यासमोर झुकण्यात काय कमीपणा नाही का? मला असं वाटते की तुम्हाला कळलं असेल की आपल्याला कशी भांडणं, आपली कौटुंबिक भांडणं आहे ती कशी आपल्याला बंद करायची आहे, बंद करायची म्हणजे कशी मिटवायची आहे, हे मी तुम्हाला एका स्टोरी रूपात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मला वाटतं की तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि आपले फॅमिली रिलेशन कसे मेंटेन करायचे यासाठी तुम्हाला नक्कीच माझी मदत होईल. मी मानसिक स्वास्थ्याबरोबरच शारीरिक स्वास्थ्यावर सुद्धा व्हिडिओज बनवते, कारण माझं एज्युकेशन हे मानसशास्त्र तर आहेतच, पण माझं न्यूट्रिशनमध्ये सुद्धा माझं एज्युकेशन झालेलं आहे. त्यामुळे मी जे काय व्हिडिओज तुमच्यासमोर घेऊन येईल ते तुमच्या मानसिक आणि शारीरिक या दोन्ही स्वास्थ्य कसे चांगले राहावे या अनुषंगाने घेऊन येणार आहे. तुर्तास इथेच थांबते. माझं Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.